कबनूर गावचे ग्रामदैवत जंदिसो ब्रांसो यांच्या उरुसानिमित्ताने सर्व भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कबनूर ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ सुलोचना संजय कट्टी, सामाजिक कार्यकर्ते संजय कट्टी.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
बेकायदेशीर हत्यारे बाळगले प्रकरणी तिघांना केले गजाआड. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कारवाई. माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस पथके तयार करून माहिती घेत असताना प्रथमेश गायकवाड, राहणार येलूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली याचेकडे बेकायदेशीर गावठी बनावटीचे पिस्टल असून आज रोजी तो त्याचा साथीदार असे दोघेजण मिळून त्यांचेकडील होंडा शाईन मोटरसायकलवरून दसरा चौक येथील बस स्टॉपजवळ येणार असल्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार संदीप बेंद्रे यांना माहिती मिळाली. या माहिती मिळाल्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक जालेंदर जाधव यांच्या पथकाने दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी दसरा चौकातील के एम टी बस स्टॉपजवळ सापळा रचून प्रथमेश भट्टूपंत गायकवाड, वय वर्षे वीस, राहणार येलूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, राम मारुती सावंत, वय वर्षे एकोणीस, राहणार शिरोली पुलाची यादववाडी यांना त्यांचे कब्जेतील गावठी बनावटीचे तीन पिस्टल व एक जिवंत राऊंड होंडा शाईन मोटरसायकल व इतर साहित्यासह पकडले आहे. त्यांचे कब्जेतील मिळालेले एकूण दोन लाख ब्याऐंशी हजार किमतीचे मुद्देमाल जप्त करून मुद्देमालासह त्यास ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांच्याकडील अधिक चौकशी केली असता त्यांच्या कब्जात मिळालेले गावठी बनावटीचे पिस्टल व जिवंत राऊंड असा मुद्देमाल शुभम मासुळे, राहणार यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे याने विक्री करण्याकरिता दिले असल्याचे सांगितले. त्यानंतर तपास पथकाने आरोपी शुभम शंकर मासुळे, वय वर्षे तेवीस, राहणार इंदिरानगर, यवत, रा तालुका दौंड, जिल्हा पुणे यास ताब्यात घेऊन राजाराम पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा तपास लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे करीत आहेत. डान्स शिकण्यासाठी आत्ताच प्रवेश घ्या. स्वर तरंग संगीत अकादमीच्या वतीने सौ अश्विनी आगलावे मॅडम यांच्या मार्गदर्शनाने सिद्धी क्लासिक कथक नृत्य, semi classical, Zumba dance, couple dance, slow dance असे इतर डान्स शिकण्यासाठी स्वर तरंग संगीत अकादमीच्या क्लासेसमध्ये आत्ताच प्रवेश घ्या. संपर्क सौ अश्विनी आगलावे, मोबाईल नंबर पंच्याण्णव चारशे पंचावन्न सत्तर आठशे दोन.